खूप लोक विचारतात, भगवान दत्तात्रेयांचा जन्म नक्की कुठे झाला? पण या प्रश्नाचं उत्तर देणं म्हणजे फक्त एक ठिकाण सांगणं नाही, तर एक दिव्य आध्यात्मिक प्रवास अनुभवणं आहे. भारतभूमीत असंख्य तेजस्वी ऋषीमुनी झाले. त्यांच्यात एक होते महर्षी अत्री आणि त्यांची पत्नी माता अनुसया, ज्या स्त्रीशुद्धीचं, पवित्रता शक्तीचं श्रेष्ठ उदाहरण मानल्या जातात. असं म्हटलं जातं की माताजींच्या पवित्रता तेजाची कीर्ती संपूर्ण ब्रह्मांडात पसरली, देवांपर्यंत पोहोचली. आणि मग एक दिवस ब्रह्मा, विष्णू आणि महेश भिक्षूंच्या वेशात त्यांच्या आश्रमात आले. प्रथम अत्री ऋषींनी त्यांचं स्वागत केलं आणि मग अनुसया मातेने विनम्रतेने त्यांना नमस्कार केला. तेव्हा त्या तिघांनी मागणी केली, भिक्षा द्या, पण निर्वस्त्र होऊन. हा एक कसोटीचा क्षण होता आणि पवित्रता धर्माच्या पवित्रतेचीही. अनुसया माता हसल्या, त्यांनी जल आणलं आणि आपल्या दिव्य शक्तीने त्या तिघाही देवांना बालरूपात बदललं. ते छोटे, निर्मळ, निरागस शिशु झाले. मातेनं त्यांना स्वतःच्या पुत्रासारखा स्नेह दिला. त्यांना खाऊ घातलं, आंघोळ घातली आणि मायेने उचलून घेतलं. जेव्हा देवपत्नी लक्ष्मी, सरस्वती आणि पार्वती यांना ही गोष्ट कळली, त्या अनुसया मातांकडे आल्या, विनंती केली, प्रार्थना केली आणि त्यावेळी अनुसया मातेने त्या शिशुपालातील देवांना त्याचं दिव्य रूप परत दिलं. तिघेही देव इतके प्रसन्न झाले की त्यांनी आपापल्या तेजाचा अंश अनुसया मातेच्या गर्भात ठेवला आणि आला तो क्षण दिव्य अवतरणाचा. जन्म झाला त्या दिव्य बालकाचा, जो ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिघांचं एकरूप अवतार होता, ज्याला जगाने ओळखलं भगवान दत्तात्रेय म्हणून. आता प्रश्न येतो, हा जन्म नक्की कुठे झाला? परंपरेनुसार महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यातील एक शांत निसर्गसंपन्न नगरीत, जिला म्हटलं जातं महूर, हीच ती पुण्यभूमी. इथेच माता अनुसयाचं मंदिर आहे. इथेच दत्तात्रेय पादुका आहेत. इथे दरवर्षी लाखो भक्त भक्तिभावाने दर्शनाला येतात. असं म्हटलं जातं की येथल्या वायूतही दैवी स्पंदन जाणवतं, जणू एखादी अदृश्य ऊर्जा भक्ताच्या हृदयाशी संवाद साधत असते. येथील हवा मन हलकं करते, आत्मा शांत करते, मनोकामना पूर्ण करते.
आणि अंतर्मनाला दिव्य दिशा देते. दत्तात्रेयांचा जन्म फक्त एक ऐतिहासिक घटना नाही, तर तो एक दिव्य चमत्कार आहे, जिथे तिन्ही देवांची चेतना एकाच रूपात अवतरली. म्हणूनच महूरची ही पवित्र भूमी आजही हाक देते, भक्तांना आकर्षित करते, त्यांच्या मनाला स्पर्श करते. इथे येणारा प्रत्येक जण शांत होतो, नम्र होतो आणि श्रद्धेने ओतप्रोत भरतो. यासाठीच भगवान दत्तात्रेयांचा जन्म फक्त एक घटना नाही, तर महूरच्या पवित्र भूमीवर उतरलेला एक दिव्य चमत्कार आहे. जय दत्ता. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.